नमस्कार, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज दाखवणार आहे आमच्या नवीन घरचं टूर दाखवतो तुम्हाला. कसं आहे ते नक्की सांगा कमेंट करून. आणि नस चॅनल नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. बघूया कसं आहे, तुम्हाला दाखवतो घर ते. लिफ्टसुद्धा आहे. हे बघा. समोरच आल्यावरच टी व्ही आहे मोठा. घड्याळ बिड्याळ, स्वामींची मूर्ती. मंदिर आहे. आणि बघा, आम्ही आल्या आल्या कलाकारी केलेली आहे. बघा, बघू शकता तुम्ही. एक गॅलरी मोठी, तीन गॅलरी आहेत, त्या तिन्ही पण दाखवतो तुम्हाला. ही पहिली गॅलरी, इथने चांगली आणि पुढं समोर जीवदानी आहे. बघा कशी आहे ती. बघा महाराज, हे अशी फोटो फ्रेम आहे. हे आजोबा, एक किचन आहे. हे आम्ही बनवून घेतलं किचन हे वरचं. आणि ही दुसरी गॅलरी. आणि आता दाखवतो आमचा बेडरूम. बघा कशी आहे. आणि त्याची गॅलरी. बघा. आणि हे आमच्या ताईन काढले चित्र, हे मी काढलेलं. कसं दिसतंय ते कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता कशी आहे ती. आणि तुमच्यासाठी खास हे लाईट. सगळ्या लाईटी बंद केल्यानंतर भारी दिसतात. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांबरोबर. Thank you. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.